अरे अहमदनगरचं नाव बदललं पुण्यश्लोक अहिल्या नगर केलं मारकरवाडीतल्या लोकांना काही आनंद झाला असेल का नसेल झाला की नाही झाला अरे मग त्यांनी मतं दिली असतील ना मोहितेच्या विरोधामध्ये लढायचा डीएनए इथल्या लोकांचा आहे सीताराम अण्णा वाघमोडे पासून एस बी अण्णांच्या पर्यंत आहे की नाही आहे की नाही म्हणजे काय लगेच बदलते तू रे एवढे काय गुलाम झालो का आम्ही आमच्यात पण काय रग आहे की नाही <laughs> रामभाऊच्या डोक्यात तोच विषय आहे दुसरा विषयच नाही रामभाऊ प्रचाराची सभा असल्यासारखं ठोकूनच काढतो मोहितेंना हा अरे रामभाऊ सारखा पोरगा माझ्यासारखा पोरगा हे भाजपामुळे आमदार झालो आम्ही आम्हाला केलं असतं का सांगा हा आम्हाला आमदार केला असतं अरे आमची शिफारस करायला माणूस नाही जी कोणी जाईल ती उलटच सांगते जी कोणी जाईल ते उलटच सांगतो मला सदाभाऊ सदाभावला मी आम्ही दोघच आहे सदाबावलं म्हणते गोपीजंदला कशाला लादा लागतोय मला म्हणत नाहीत त्याला माहित आहे अरे बाबानो रामभाऊने एक विषय मांडला की रणजित शे मोहितेनी राजीनामा द्यायला पाहिजे खरंच त्यांना जर लाज वाटत असेल ना अरे आपण ज्या देवाभाऊंच्या भाऊच्या मुळे माणसात आहोत जेलमध्ये तुम्ही असता त्या देवाभाऊंच्या अडचणीच्या काळामध्ये तुम्ही लोकसभेला आणि विधानसभेला विरोधामध्ये गेला नितेश राणेंचं टाळ्या वाजवून जरा अभिनंदन करा मी काही तुम्हाला सांगणार आहे नारायण राणे हा एकदम कडवा माणूस आहे बरोबर रगेल आहे पोरं त्यांच्या पुढची रगेल निघाले परवा देवाभाऊंचा गटनेतेपदी जेव्हा निवड झाली विधीमंडळाच्या तेव्हा सदाभाऊ त्यांच्या हो, बाजूला मी माझ्या बाजूला नितेश राणे नितेश राणेच्या बाजूला रणजित मोहिते बसले होते सेंट्रल हॉलला नितेश राणे साहेबांना ते दिसल्यावर तू कसला इथं आलायस हे खरी परिस्थिती अरे तुला काय लाज लज्जा वाटत नाही का नाही नाही ते रामभाऊनं आमच्या खानदानाची आईवण काढली अरे तुझे कुठं तू तु खानदान सगळं जेलमध्ये असतं तुझं म्हणले तू तु काय सांगतोय रे म्हणले देवाभाऊंच्या विरोधात गेला चाल पाहिला चार दिवसापूर्वी गेलं ते उठूनच गेलं आता ह्याच्यापेक्षा काय सांगायला लागतंय का सेंट्रल हॉलमध्ये जर कॅमेरा असेल मला माहित आहे कॅमेरा आहे का नाही तिथं पण तिथं ते झाडलं बाकीचे पण आमदार इकडे तिकडे कावऱ्या बावऱ्या बघायला लागले अ वाघाच्या पोटी वाघ जन्माला तशी ती आहेत ठोकून काढला अरे म्हटले देवाभाव आमच्यासाठी महत्वाचा आहे कुठलं काय काढून बसलाय घराचं बोललं नेहा बोलला ही सगळी स्वप्नात होती हे जे प्रस्तावित प्रस्ता आहेत ना प्रस्थापित नावाची जी जात महाराष्ट्रात आहे का नाही त्यांच्या छाताळावरती नाचायला पाहिजे तुम्ही आम्ही सगळ्यांनी नाचायला पाहिजे का नाही पाहिजे त्यांना असं वाटत होतं की आता आपलं तर सरकार येते ना आम्ही असं करून तसं करू आता आता इतकी मोव आले जयंत पाटलाचं कालचं सभागृहातलं भाषण ऐकलं का दोन हजार एकोणीसला देवा भाऊना पुन्हा येईन ह्याच्यावरती असा डिवचत होता होता का नाही आणि काल स्वतः सारखा मो चार वेळा पाया पडले सगळ्या तिन्ही पुढाऱ्यांच्या किती वेळा जयंत पाटील वाटतंय ना चार वेळा लाचार झाले मग एक किरकोळ आहे हो किरकोळ म्हणजे तुम्हाला माहित आहे किरकोळ झालंय ते पूर्वीसारखी परिस्थिती नाही त्यामुळे जास्त बोलण्यात काय पॉइंट आहे असं मला वाटत नाही कारण ह्या लोकांची सवय काय आमचं पोरग जरी जन्माला आलं तर ते आमदार झालं पाहिजे आणि आम्ही किती बी इकडं वीस वीस वर्ष काम केलं आहे त्यांचं काय यांना लॉटरी लागली म्हणते अरे लॉटरी अरे आमच्या अंगावरती अजून पोलिसांनी मारलेले वळ गेले नाही दोन हजार सात आठ नऊचे हा या जयंत पाटणाला मी जेव्हा अडवलं होतं तेव्हा आमच्यावरती लाठीचार्ज झाला होता, होता। ती प्लेस्टिक, प्लेस्टिक ती ते पोलिसाकडं प्लॅस्टिक प्लॅस्टिकचे काटे ना पोलिसाकडं लय वाईट आहे ते मारल्यानंतर एक तासानं कळते कातड गेले आधी कळत नाही पुण्यश्लोक अहिल्या देवीची जयंती होती त्या दिवशी आणि अचानक मी तिथं मंत्र्यांना बंदी घातली होती टेंबूचं पाणी जोपर्यंत देत नाही तोपर्यंत मंत्र्यांनी यायचं नाही जयंतरावला जरा कंड होता अचानक हेलिकॉप्टर उतरवलं मी तासगावात गेलो होतो मला कळाला आलाय लगेच गाडी वळवली पाच पन्नास पोरावरती अडवून टाकला अडवला का पोलिसांनी लाठीचार्ज केला लाठीचार्ज केला आणि परत आम्ही त्या जयंतीच्या कार्यक्रमाला गेलो किडेविसरी तालुका सांगोल्याला आणि तिथं कोंबडवाडी म्हणून गाव आहे तिथं गेल्यावर चांचा नाही लागलं तोवर कळालं नव्हतं अरे सगळ्यांना म्हटलं बघा काय काय झालं पॅन्टावर केल्या तर कातडच नाही सगळं रगात अरे आम्ही संघर्ष केलेले लोक आहोत आम्ही संघर्ष करून इथं आलोय आम्हाला काही लॉटरी लागलेली नाही आमच्या घरात पोरग जन्माला आलं तर आमचा नामकरणाचा कार्यक्रम कसा असतो पोरग पाळण्यात ठेवते आमच्या आई बहिणी गोळा होते कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा कुर्र करून त्याचं नाव ठेवते बरोबर मोहितेच्या घरात असं नाही कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा तिथं पाळण्यात मग कुणी आमदार व्हा कुणी खासदार व्हा काय कुणी आमदार व्हा कुणी खासदार व्हा कुठल्याही पार्टीत जावा बेईमान राहावा पण आमदार खासदार व्हा त्यात नाही जमलं तर जिल्हा परिषदचा अध्यक्ष व्हा जिल्हा परिषदचा सभापती व्हा झेडपीचा मेंबर व्हा पंचायत समितीचा मेंबर व्हा लय झालं तर मग तिथं सरपंच व्हा पण सुट्टी देऊ नका महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका